ओम शांती. आज आहे पंधरा तीन दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आता परत घरी जायचे आहे. त्यामुळे देहासहित देहाच्या सर्व संबंधांना विसरून एका बाबांची आठवण करा. हेच आहे खऱ्या गीतेचे सार. प्रश्न आहे, तुम्हा मुलांचा सहज पुरुषार्थ कोणता आहे? उत्तर आहे, बाबा म्हणतात तुम्ही एकदम मौनमध्ये राहा. मौनमध्ये राहिल्यानेच बाबांचा वारसा घ्याल. बाबांची आठवण करायची आहे आणि सृष्टी चक्राला फिरवायचे आहे. बाबांच्या आठवणीद्वारे तुमची विकर्मे विनाश होतील, आयुष्य वाढेल आणि चक्राला जाणल्यामुळे चक्रवर्ती राजा बनाल. हाच आहे सहज पुरुषार्थ. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, हे एक एक अविनाशी ज्ञानाचे रत्न लाखो करोडो रुपयांचे आहे. यांचे दान करून पावला पावलावर पद्मांची कमाई जमा करायची आहे. आज समान बनवून उच्च पद प्राप्त करायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, विकर्मांपासून बचाव करण्यासाठी देही अभिमानी राहण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. मनसामध्ये कधी वाईट संकल्प आले तर त्यांना रोखायचे आहे. चांगले संकल्प चालवायचे आहेत. कर्मेंद्रियांद्वारे कधी कोणते उलटे कर्म करायचे नाही. आजचे वरदान आहे, रुहानियतच्या प्रभावाद्वारे फरिश्तेपणाचा मेकअप करणारे सर्वांचे स्नेही भव. स्पष्टीकरण आहे, दादांच्या जी मुले सदैव बापदादांच्या संघामध्ये राहतात त्यांना संघाचा रंग असा लागतो जो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर रुहानियतचा प्रभाव दिसून येतो. ज्या रुहानियतमध्ये राहिल्याने फरिश्तेपणाचा मेकअप आपोआप होऊन जातो. जसे मेकअप केल्यानंतर कोणी कसाही असला तरी बदलून जातो. मेकअप केल्याने सुंदर दिसू लागतो. इथे देखील फरिश्तेपणाच्या मेकअपमुळे चमकू लागाल आणि हा रुहानी मेकअप सर्वांचा स्नेही बनवेल. स्लोगन आहे, ब्रह्मचर्य, योग तथा दिव्य गुणांची धारणा हाच खरा पुरुषार्थ आहे. ओम शांती.